विरोधक काय, विरोधकांना काय, विरोधकांनी सुधरावं. महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना विरोधी पक्षनेता बनण्या इतकं पण संख्याबळ नाही दिलं. लँडस्लाईड मॅन्डेट दिलं आम्हाला. पूर्ण दैदिप्यमान असा विजय मिळालेला आहे आणि म्हणून आम्ही जे बोललो ते बोललो. प्रिंटिंग मिस्टेक झाली असं म्हणणारं आमचं सरकार नाही. बाकी राज्याचं बघा, काँग्रेसने कुठे कुठे आश्वासनं दिली आणि कुठं कुठं हरताळ फासला. म्हणून जे आम्ही बोललोय ते करणार. बोलून करणार सरकार आहे, शब्द देऊन पाळणार सरकार आहे.
प्रशांत कोरटकरांची आलिशान
टीका करतायत विरोधक.
थापाडे थापाडे म्हणतात.
थापा मारतायत असं म्हणतात.
की शेतकऱ्यांना आधी थापा मारल्या कर्जमाफीच्या आणि आता करता येणार
अरे बाबा, ते थापाडे सगळ्यात मोठे थापाडे ते आहेत. त्यांच्या काळात वीज बिल माफ केलं होतं आणि लगेच सरकार आल्यावर लगेच बिलं पाठवली. मग थापाडे कोण, आम्ही का ते? त्यामुळे एकच मी सांगतो, आम्ही जे शब्द दिलेले आहेत ते आम्ही बघा, शेवटी राज्याची आर्थिक परिस्थिती जी आहे, सगळं चाललं पाहिजे, विकासही झाला पाहिजे, कल्याणकारी योजनाही चालू राहिल्या पाहिजे, लोकांचा पगारही झाला पाहिजे, सगळं चाललं पाहिजे. ही कसरत करत करत हे राज्य, महाराष्ट्र राज्य हे मजबूत आहे आणि आम्ही देवेंद्रजी, आम्ही अजितदादा या राज्याला देशामध्ये नंबर 1 केले, अजून मजबूत करू आणि या राज्यात सगळ्यात जास्त विकास प्रकल्प सुरू आहेत, त्यामुळे आर्थिक क्षमता आमची वाढेल आणि या सर्व योजना ज्या आहेत, सर्व आश्वासन आहेत, ते आम्ही पूर्ण करू.
प्रशांत कोरटकरांची आलिशान गाडी जी आहे
भाई,
सौगात मोदी को सौगात सत्ता बता रहे उद्धव ठाकरे और हिंदुत्व पे सवाल उठा रहे हैं, क्या कहेंगे? सौगात मोदी को सौगात
अरे देखिए, ये पता करो, ये जो बोलने वाले जो है, उन्होंने लोकसभा के चुनाव में कैसा बर्ताव किया है, कैसे फेक नैरेटिव को फैलाया, आरक्षण जाएगा, संविधान बदलेगा, मुसलमानों के लिए डर पैदा किया, सब कुछ किया, संविधान खतरे में ऐसा कहा गया. लेकिन वही लोग आज बोल रहे कि मोदी जी के ऊपर आरोप लगा रहे. मोदी जी ने आज तक 35 करोड़ लोगों को दारिद्र्य रेखा के ऊपर लिया, 80 करोड़ लोगों को, जनता को मुफ्त में राशन देते. ये लखपति दीदी योजना है, ड्रोन दीदी योजना है, जनधन योजना है. क्या उसमें सिर्फ हिंदू है? इसमें मुसलमान नहीं है, क्रिश्चियन नहीं है? सभी लोग हैं, कोई भेदभाव नहीं है. जितनी योजनाएं हैं वो सभी योजनाएं सभी समाज के, सभी धर्म के लोगों को मिलती है. ये तो पेट में उनको दर्द हो रहा है, ये पेट उनका लोकसभा से दर्द होने लगा है, गड़बड़ हो गई है उनको, जमाल घोटा.
प्रशांत आलिशान गाडी जी आहे ती पकडली आहे आणि
महापुरुषांच्या अवमानाच्या संदर्भामध्ये विशेष अधिवेशन बोलवून कायदा करा आणि उदयन महाराज सकाळी म्हटलेत आणि सरकार लक्ष देत नाही असं.
कोण कोण? महापुरुषांचा मान राखला पाहिजे आणि महापुरुषांच्यावर जो कोणी बोलेल त्याला सोडलं जाणार नाही. त्यासाठी आवश्यकता असेल तर कडक कारवाई आणि कडक कायदे केले जातील.